एखादा गड किंवा डोंगर चढताना भल्याभल्यांची दमछाक होत असते. मात्र कोल्हापूरची चिमुकली कन्या अन्वी घाटगे ही कित्येक डोंगर आणि किल्ले सर करणारी सर्वात छोटी गिर्यारोहक आहे. याआधी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील देखील सर्वोच्च शिखर सर करणाऱ्या अन्वीने आता केरळ आणि तामिळनाडूमधील सर्वोच्च शिखर सर करण्याचा बहुमान मिळवलाय. मूळची हातकणंगले तालुक्यातील नेज येथील असणारी घाटगे कुटुंबातील अन्वी कोल्हापूरच्या राजारामपुरी परिसरात राहते. तिचे वडील चेतन आणि आई अनिता घाटगे यांच्याकडूनच तिला किल्ले आणि गड सर करण्याचे बाळकडू मिळाले. त्यामुळेच जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून केरळ आणि तामिळनाडूमधील ही मोहीम सध्या तिने आखली होती. निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा असा संदेश देण्याचा प्रयत्नही तिने यावेळी केला.
जागतिक विक्रमवीर अन्वी घाटगे यांनी वयवर्षे 4 वर्ष 8 महिने आणि 22 दिवसाचे असताना सह्याद्रीच्या रांगेतील सर्वोच्च शिखर केरळमध्ये असलेलं 8862 फूट उंचीचं हे शिखर अवघ्या 90 मिनिटांमध्ये सर करून फर्स्ट आणि यंगेस्ट माउंटनर ठरल्याबद्दल केरळचे वन विभागाचे अधिकारी यांनी त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलेलं आहे. यावेळेला 7 एप्रिलला हे शिखर सर करून अन्वी यांनी या सर्वोच्च शिखरावरून आरोग्यपूर्ण संदेश देत निसर्ग वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा आणि छत्रपती शिवरायांचे गड किल्ल्यांचं संरक्षण आणि संवर्धन करा हा संदेश दिलेला आहे. त्याच पद्धतीने मराठी नवीन वर्षानिमित्त 9 एप्रिलला तामिळनाडू राज्यातील सर्वोच्च 8662 फूट उंचीचे दोड्डाबेट्टा हे शिखर अवघ्या 50 मिनिटांमध्ये सर करून सर्व तमाम मराठी बांधवांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण तामिळनाडूच्या सर्वोच्च शिखरावर आलो आहोत.
इतक्या उंचीवरचे हे शिखर केवळ काही मिनिटांमध्ये सर करणाऱ्या अन्वी यांनी पुन्हा एकदा 2 जागतिक विक्रम प्रस्थापित केले आहेत. त्यांना तामिळनाडू वन विभाग सरकारने याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. तर मला अन्वी यांची प्रशिक्षक आणि आई या नात्याने खूप अभिमान वाटतो.
सध्या अन्वी 4 वर्षे 7 महिन्याची आहे. मात्र 2 वर्षे 11 महिन्याची असताना अन्वीने महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई तसेच 3 वर्षे 5 महिन्याची असताना कर्नाटकातील सर्वोच्च शिखर मुल्यणगिरी हे देखील सर केले होते. आजवर या चिमुकल्या अन्वीने 6 सर्वोच्च शिखरांसह 54 गडकिल्ले आणि 17 जंगल भ्रमंती केल्या आहेत.
जय शिवराय. आज आपण किल्ल्यावर जाणार आहोत. गड किल्ल्यावर कसला टाकू नका, गड किल्ले जपा, निसर्ग सांभाळा. माझ्या बाळांचे गड किल्ले जपले आहे, महाराजांचे गड किल्ले जपले आहे. तुमच्या भारतावर प्रेम करायचं असेल तर गड किल्ले काय आपल्या भारत किल्ले पण आपला भारत आहे, फक्त ते दुसऱ्या दुसऱ्या देशात जातात. आणि घाटगे बाबा जयंती आम्ही पण स्वच्छ करू, तुम्ही पण करा. जय शिवराय.
दरम्यान ही मोहीम फत्ते करून आल्यानंतर स्वस्थ न बसता पुन्हा त्याच जोमात नव्या मोहिमेवर जाण्याची तयारी देखील तिने सुरू केली आहे, असेही अनिता यांनी स्पष्ट केलंय. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.